नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश गोकुळ लहामगे. महाराष्ट्रामध्ये 200पेक्षा जास्त ठिकाणी असलेली आपली शाखा आहे. मी थोडक्यामध्ये तुम्हाला सेटअप म्हणजे नक्की काय, सेटअपमध्ये काय काय गोष्टी येतात त्याची मी तुम्हाला एक तोंडओळख करून देतो. तुम्ही बघा, जर तुम्ही बघितला असेल तर हा जो पुतळा आहे याचा किती सुंदर साज आहे, कोल्हापुरी साज आहे. हा जवळपास याची उंची बघितली तर 6 फूट उंची आहे, 2.5 फूट रुंदी आहे. हा जो पुतळा आहे हा आपल्याला जे बाहेरून येणारे जे कस्टमर आहे त्यांना एक बोलतात ना एक अट्रॅक्शन असतं आणि जाणाऱ्या येणाऱ्याला चहा आणि पुतळा एक गणित झालेलं आहे. तर तुम्ही हा पुतळा बघू शकतात. हा पुतळा आपल्या संपूर्ण सेटअपमध्ये प्रत्येक ठिकाणी आपण हा पुतळा देतो जर सेटअपमध्ये घेतला तर. त्यानंतर वरती तुम्ही जे अव्वल चहा नाव बघत असाल, अव्वल चहा एकदा प्याल रोज याल, हे संपूर्ण नाव, त्याच्याबरोबर तुम्ही जे काही फ्रँचायझी टाकता त्याचं एंटरप्राइजेसचं नाव येतं. ही मेन ब्रांच असल्यामुळे याला एंटरप्राइजेस नाही आहे, पण त्याच्यामध्ये एंटरप्राइजेसचं नाव आणि हे पूर्ण नाव तुम्हाला आपल्याकडून मिळतं. त्यानंतर ही जी रनिंग लाईट दिसते ही रनिंग लाईट पण आपण तुम्हाला आता आपण प्रोव्हाइड करायचा विचार करतोय. ही पण तुम्हाला एक रनिंग लाईट आपण देणार आहोत. तर ही डिस्प्ले लाईट, याच्यामध्ये तुमचे जेवढे पण मेनू आहे तुम्ही प्रत्येक दिवसानुसार, प्रत्येक आठवड्यानुसार, प्रत्येक याच्यानुसार तुम्ही बदलू शकतात. ही रनिंग लाईट झाली, तुमच्याकडे जसे प्रोडक्ट वाढताय त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. तुमच्या मोबाईलमध्ये त्याचं ॲप असतं, तुम्ही करू शकतात. त्यानंतर हे एम्प्टी कप काउंटर तुम्ही बघू शकत असाल की चहा पिल्यानंतर जे एम्प्टी कप काउंटर असतं तेही सेटअपमध्ये मिळतं. आतापर्यंत आपण ह्या तीन गोष्टी बघितलेल्या आहे. हे एम्प्टी कप काउंटर आपल्याकडून तुम्हाला मिळतं. हे एम्प्टी कप काउंटर नंतर तुम्ही बघू शकतात आपल्याकडे हे सर्व्हिस काउंटर पण मिळतं. हे जे सर्व्हिस काउंटर आहे ज्याच्यावर आपला चहा आणि चहाची कपं ठेवली जातात, हा सर्व्हिस काउंटर पण तुम्हाला आपल्याकडून मिळतो. हा सर्व्हिस काउंटर नंतर तुम्ही बघत असाल त्या मॅडम तिथं एक कॉफी बनवत आहेत. त्या कॉफी बनवण्याचं जे इंडक्शन असतं आणि ज्या भांड्यामध्ये बनवत आहे ते भांडं, ह्या दोन्ही गोष्टी पण तुम्हाला ह्या सेटअप बरोबर मिळत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्याकडून मिळतात आहे. त्यानंतर तुम्ही मागे बघू शकतात की हे जे शेगडी आहे, आता तुम्ही ह्या शेगडीवर बघू शकत असाल जवळपास हे शेगडी आहे, 2 बर्नरची रेंज शेगडी आहे ही. आणि हे शेगडीवर असणारे हे जो पितळाचा टोप असेल, स्टीलचा टोप असेल, हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला आपल्याकडून प्रोव्हाइड होतात. त्यानंतर हे सिंगल सिंक आपण जवळपास भांडी धुण्यासाठी एक सिंगल सिंक आपण प्रोव्हाइड करतो. हे सिंगल सिंक तुम्हाला आपल्याकडून मिळतं. हे जे कप दिसत आहेत ब्रँडिंगचे, जवळपास हे 48 कपांचा आपल्याकडून बॉक्स मिळतो. हे 48 कप असतील हे तुम्हाला आपल्याकडून मिळतात. त्यानंतर तुम्ही बघू शकत असतील की हा जो थर्मास आहे पुढे जो थर्मास ठेवलेला आहे तो, त्यानंतर हे जे अव्वल चहाचं ह्या आपण ह्या सेटअपमध्ये जवळपास हे 48 कपांबरोबर 18,000 कप बनेल एवढं मटेरियल आपण तुम्हाला देतो. 18,000 कप बनेल एवढं मटेरियल देतो. हे अव्वल स्पेशल चहाचं झालं. त्यानंतर ह्या कपांबरोबर हे 18,000मध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल की आपले इतर जे 6 प्रकारचे चहा आहेत, तर तुम्ही बघू शकत असाल हे 6 प्रकारचे चहा आहेत, हेही तुम्हाला याच्यामध्ये मिळतात.
हे बघा, हा आपला आहे अव्वल रोज टी, अव्वल गुळाचा चहा, अव्वल कॉफी, अव्वल जिंजर टी, अव्वल लेमन ग्रास टी, अव्वल लेमन टी. हे संपूर्ण चहा तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे. हे जवळपास 18,000 कपांचं मटेरियल मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचा 1,80,000 रुपयाचा व्यवसाय होऊन जवळपास 99,000 रुपयाचा नफा राहणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात की हे जे ब्रँडिंगचे बोर्ड आहेत ते तुम्ही बाहेर बघू शकतात की ज्याच्यावर आपला संपूर्ण मेनू लिहिलेले आहेत. हा जो मेनू लिहिलेला आहे तो मेनूचा जो बोर्ड आहे, हा मेनू बघा तुम्ही, ज्याच्यामध्ये आपले सातही प्रकारचे चहा लिहिलेले आहे. आपली वेबसाईट आहे, आपलं फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, हे संपूर्ण मेनू कार्ड असेल. त्यानंतर आपल्या चहाचे जे युनिकनेस आहे, जसं की आपण 100% शुद्ध दुधाचा वापर करतो, भेसळयुक्त शुद्धतेची खात्री देतो, ॲसिडिटी आपल्या चहामुळे होत नाही, चहाचे शुद्ध स्वच्छ दालन, फिल्टर पाण्याचा प्रत्येक चहामध्ये आपण फिल्टर पाण्याचा वापर करतो, प्रत्येक शाखेमध्ये एकच चव आहे, असे आपले ब्रँडिंगचे बोर्ड तुम्हाला मिळतात. त्यानंतर आपण एक आपल्या सोशल मीडियासाठी आपण एक हे बनवलेलं आहे, हे तुम्हाला हेही आपण आपल्याकडून प्रोव्हाइड करतो. चहा चालू करण्यामागे जे उद्दिष्ट आहे, हे उद्दिष्टाचा पण आपण तुम्ही बघू शकतात की हे उद्दिष्टाचं आपण एक बनवलेलं आहे, आमचे ध्येय आमचे प्रमुख उद्दिष्ट, हेही आपण याच्यामध्ये प्रोव्हाइड करतो. ह्या संपूर्ण प्रकारे आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये देतोय. अशा अनेक गोष्टी आहे. त्यानंतर तुम्ही हे गव्हर्नमेंटचे लायसन तुम्ही बघू शकत असाल, जसं की फूड लायसन्स असेल, गुमास्ता लायसन्स असेल, की तुम्ही इथे बघू शकत असाल फूड लायसन्स असेल, गुमास्ता लायसन्स असेल, हे सगळं तुम्ही त्याच्यामध्ये बनवू शकता. त्यानंतर हे फायरचं सिलेंडर, त्यानंतर त्याचं सर्टिफिकेट, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सेटअपमध्ये येणार आहे. म्हणजे तुम्हाला एकच ठिकाणीमध्ये वन स्टेपमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे मी एवढंच सांगेल की ज्याला कुणाला चहाचा व्यवसाय करायचा आहे त्यांनी अव्वल चहाचा संपूर्ण सेटअपमध्ये जा. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही गोष्टीसाठी कुठेही न धावपळ करता तुम्हाला एक स्टेपमध्ये सगळ्या वस्तू मिळणार आहे. आणि अव्वल चहाचा संपूर्ण सेटअप म्हणजे संपूर्ण गोष्टी जवळपास त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या व्यवसायावर फोकस करायचं आहे. तुम्हाला गव्हर्नमेंटच्या लायसन्सपासून सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे आणि एकाच याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण गोष्टी मिळणार आहे. हा संपूर्ण सेटअप तुम्हाला मिळणार आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहे की त्याच्यासाठी तुम्हाला धावपळ न करता अव्वल चहामध्ये तुम्हाला मिळणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला जे खाली नंबर दिलेले त्याच्यावर तुम्ही संपर्क साधा. ह्या गोष्टी तर मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती करून दिलेल्या आहे. अजून डिटेलिंगमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर माहिती घेण्यासाठी तुम्ही खाली नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि एकदा फक्त अव्वल चहाची संपर्क करा. तुम्हाला जर स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल तर एकदा फक्त संपर्क करा. धन्यवाद.